नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपल्या सर्वांचं नवीन वर्षामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपला जो हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला या विषयाच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्याला प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून जो आपल्याला हवामानाचा अंदाज प्राप्त झालेला आहे महाराष्ट्रासाठी, प्रामुख्याने पुढील 5 दिवसाचा विचार केला असता आपल्याला असा पाहायला मिळतो आहे की जे कमाल तापमान आहे हे साधारण 2 ते 3 अंश सेल्सिअसनं त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर आपले हे पुढच्या 4 दिवसामध्ये किमान तापमान काय होणार आहे की त्याच्याविरुद्ध म्हणजे 3 ते 4 अंश सेल्सिअसने हे कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे दोन्ही तापमानामध्ये तफावत होण्याची शक्यता आहे. जर आपण विस्तारित अंदाज पाहिला पावसासंदर्भात 3 जानेवारी ते 9 जानेवारीच्या दरम्यान, तर पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त आहे. तर सरासरीपेक्षा जास्त म्हणजे फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार नाही आहे, कारण सरासरी मुळातच फार कमी असते या पिरियडमध्ये. आणि कमाल तापमानाबद्दल विचार केला तर आपण असं दिसतं की सरासरी एवढं राहील ते किंवा सरासरीपेक्षा कमी राहील. आणि त्याचबरोबर जे किमान तापमान आहे ते साधारणतः सरासरी एवढ्याचे सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. आता सध्याच्या परिस्थितीचा आपला अंदाज बघितला, मागच्या काही दिवसाचा आपण वातावरणाचं विश्लेषण केलं असता तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे फळबाग आहेत, सध्याची पिकं आहेत, भाजीपाला असेल किंवा फुलपिकं आहेत, या सर्वांना आता पाणी देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आपल्याला सिंचनाची व्यवस्था करणं आवश्यक आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जिथे तुरीची लागवड उशिरा झालेली आहे, काही ठिकाणी सुरुवातीला व्यवस्थित टाईमला झाली होती तिथं काढणी सुरू आहे, परंतु जे उभे पीक आहेत तुरीमध्ये तिथं शेंगा पोखरणाऱ्या अळीचा काही ठिकाणी आणि शेंगा माशीचाही देखील प्रादुर्भाव आहे. तर आपल्याला त्याच्या अनुषंगाने आपल्याला जे आता स्टँडिंगमध्ये आहे त्याच्यामध्ये आपल्याला शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी आपल्याला शेतकऱ्यांना असं आवाहन केलं होतं की आपण कामगंधे सापळे लावावेत, जेणेकरून शेतामध्ये इंग्रजी टी आकाराचे पक्षी थांबावे लावावेत आणि शेंगा पोखरणाऱ्या ज्या अळ्या आहेत याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला इमॅमॅक्टिन बेन्झोएट असेल 5% 4.4 ग्रॅम असेल किंवा स्पिनोसाईड असेल 45% 3 मिली, याचा आपण काय करायचं साधारणतः 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करायची आहे. आणि शेंगा माशीच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला लॅमडा सॅल्युथ्रीन आहे 5% 8 मिली किंवा जे ल्युफिनरॉन आहे आपलं 5.4% 12 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. अजून जे दुसरं पीक आहे आपलं रब्बी ज्वारी, ह्याला पण आता आवश्यकतेनुसार पाणी देण्याची गरज आहे. आणि गहू जे आहे, गव्हा पीक, गव्हामध्ये साधारणतः जो राहिलेला अर्धा नत्राचा जो जो डोस आहे 109 किलो युरिया प्रति हेक्टरी, तो पण आपण साधारणतः पेरणीनंतर 25 ते 30 दिवसांनी देऊन त्याला आवश्यकतेनुसार आपलं पाणीसुद्धा द्यायचं आहे.
आणि जिथे वेळेवर पेरणी केलेला मका आहे तिथंसुद्धा आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. केळीमध्ये आपण पाहतोय तर सध्या करपाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यामुळे त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला प्रोपोकिनॉझॉल असेल 10% EC 10 milli किंवा मेटॅरम 55% अधिक पायरोक्लोरेट ट्रिबिन 5% WG 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपल्याला हे फवारणी करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आंब्या बागेमध्ये सुद्धा आपल्याला आवश्यक सध्याच्या परिस्थितीमध्ये सिंचन करायचं आहे आणि द्राक्षामध्ये आपल्याला साधारणतः 0-52-34 या विद्राव्य खताची 15 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये सुद्धा सिंचनाची व्यवस्था करायची आहे. भाजीपाल्याचा विचार केला असता आपल्याला जे वांग्यामध्ये शेंडा आणि फळपोक करणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. मग अशा वेळेस आपल्याला हे जे प्रादुर्भावग्रस्त झालेले शेंडे आणि फळे हे गोळा करून काय करायचं, नष्ट करायचे आहेत. आणि याच्या व्यवस्थापनासाठी आपल्या शेतामध्ये साधारण एकरी 2 कामगंध सापळेसुद्धा लावायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला क्लोरोपायरिफॉस असेल 20% SC 20 milli किंवा सायपरमेथ्रिन असेल 10% EC 11 milli प्रति 10 लिटर पाण्यात याची फवारणी करायची. पशुधनामध्ये विशेष करून सध्याचा जो हवामान जो आपल्याला सतत चेंज होते, बदलत आहे, त्याच्यासाठी आपल्याला अन्य प्राण्याच्या व्यवस्थापनासाठी जे पशुधनासोबतचे दुसरे पण आहेत याच्यावर आपल्याला विशेष करून लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आता दुधावरील जनावरांना योग्य प्रमाणात खनिज द्रव्याचे जर मिश्रण द्यावं लागणार आहे या कालावधीमध्ये आणि पशुवैद्यकीय डॉक्टरच्या सल्ल्याने योग्य वेळी आपल्याला जंताचे औषध देण्याची सुद्धा आपल्याला व्यवस्था करायची आहे. जी थंडी वाढती त्याच्यापासून पशुधनाचे संरक्षण करण्यासाठी पशुधनास मोकळ्या जागी न बांधता त्याला आपल्याला गोठ्यात बांधावं लागणार आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला हे नियोजन ह्या आठवड्यात करावं लागणार आहे. तर अशाच आपल्या हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी आपलं VNMKV Parbhani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देव भव.